श्री स्वामी समर्थ. स्वामी म्हणतात, गणपती बाप्पाला या 3 राशींचे लोक आहेत प्रिय, होणार गडगंज श्रीमंत. सर्व देवतांमध्ये गणपती बाप्पाला प्रथम पूजनीय मानले जाते. त्याच्या उपासनेशिवाय कोणतेही कार्य यशस्वी होत नाही. काही राशींवर गणपती बाप्पाची विशेष कृपा असते. जाणून घ्या गणपती bappanchya priy rashi कोणत्या आहेत. प्रथम पूजनीय गणपती बाप्पा सर्वांचे विघ्न हरणारा मानला जातो. बुद्धिदाता, विघ्नहर्ता, सिद्धिविनायक, गजानन, वक्रतुंड, एकदंत अशी अनेक नावे बाप्पाला आहेत. सध्या गणेशोत्सवाची सर्वीकडे सुरू झाला आहे. गणपती बाप्पाच्या स्वागतासाठी सर्व लोक गणेश चतुर्थीची आतुरतेने वाट बघत होते. यंदा 7 सप्टेंबर रोजी गणेश चतुर्थी असून 17 सप्टेंबर रोजी अनंत चतुर्दशी आहे. गणेश पूजनात हे दिवस हर्ष उल्हासात लगेच निघून जातात. गणेशोत्सवादरम्यान सर्व मंदिरांमध्ये, घरी तसेच सार्वजनिक मंडळांमध्ये आकर्षक सजावट करण्यात येते. गणेशोत्सवाच्या 10 दिवसांमध्ये गणपती बाप्पा आपल्या भक्तांमध्ये राहतो आणि त्यांची सर्व दुःख दूर करून त्यांना आनंद देत असतो. यावेळी भगवान गणेश आपल्या भक्तांवर विशेष कृपा करत असतो. तसेच बुध ग्रह हा बुद्धिमत्ता, समृद्धीचा कारक आहे आणि त्याचा संबंध भगवान गणेशाशी आहे. ज्योतिषशास्त्रात ज्या राशींचा बुध शुभ मानला जातो त्यांच्यावर गणेशाची विशेष कृपा असते. ज्योतिषशास्त्रानुसार काही राशी भगवान गणेशाला अतिशय प्रिय मानल्या जातात. असे मानले जाते की या राशींवर गणपती बाप्पा नेहमी कृपा करतात. या गणपती बाप्पाच्या आवडत्या राशी कोणत्या आहेत ते आपण आता या व्हिडिओमधून जाणून घेणार आहोत. त्या अगोदर आजचा हा स्वामी संदेश पूर्ण बघा आणि चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला आत्ताच सबस्क्राईब नक्की करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहा. मेष राशी. मेष राशीचे लोक गणपतीला खूप प्रिय आहे. असे मानले जाते की या राशीच्या लोकांवर श्री गणेश नेहमी कृपा करतात. त्यांच्या कृपेने मेष राशीचे लोक प्रत्येक कामात यशस्वी होतात. गणपतीच्या कृपेने त्यांची सर्व कामे कोणत्याही अडथळ्याविना पूर्ण होतात. या राशीचे लोक ज्ञानी आणि शूर असतात. गणपतीला बुद्धीची देवता मानले जाते. त्यामुळे त्यांच्या कृपेने मेष राशीचे लोक कोणत्याही कामाचा काळजीपूर्वक विचार करतात आणि त्यात यश मिळवतात. कुटुंबातील वरिष्ठ मंडळी सदस्यांकडून स्नेह प्राप्त होईल. व्यापार उद्योग तेजीत राहील. खाजगी व व्यापारी नोकरीत भरभराट होईल. सार्वजनिक कामात आपला नावलौकिक वाढेल. विद्याभ्यासात प्रगती कराल.
कलाक्षेत्रातील व्यक्तींना लाभ होईल. कार्यप्रणाली व कल्पनाशक्ती यात सुधारणा होईल. शुभ वार्ता ऐकायला मिळतील. लेखन कार्य व ग्रंथ प्रकाशनात लाभ होईल. नातेवाईकांकडून आर्थिक मदत मिळेल. घरात धार्मिक कार्य घडतील. मित्र मैत्रिणींकडून लाभ होतील. प्रवासातून धनप्राप्ती होईल. स्पर्धा परीक्षेत यश लाभेल. विद्यार्थ्यांची विद्याभ्यासात प्रगती होईल. व्यवसायात नवीन प्रकल्प आरंभ कराल. नंबर 2, मिथुन राशी. श्री गणेशाची दुसरी aawdati rashi मिथुन आहे. अशा लोकांवर गणेशाची कृपा सदैव राहते. त्यांच्या कृपेने हे लोक त्यांच्या करिअरमध्ये खूप यश मिळवतात. गणपतीच्या कृपेने या राशीच्या लोकांना व्यवसाय आणि शैक्षणिक क्षेत्रात मोठे यश मिळते. या लोकांचे व्यक्तिमत्व हे खूपच प्रभावी असते. बाप्पाच्या कृपेने हे लोक जीवनाच्या प्रत्येक यशस्वी क्षेत्रात यशस्वी राहतात. सप्ताहात राजयोगात व्यापारात आर्थिक उलाढालीतून आकस्मिक धनलाभ होणार आहेत. नवीन योजनेच्या दृष्टीने लाभदायक सप्ताह आहे. प्रगतीचे मार्ग मोकळे होतील. फायदेशीर प्रवास होण्याची शक्यता आहे. कुटुंबातील सदस्याचे सहकार्य घ्या. भावंडांकडून आर्थिक सहकार्य लाभेल. कौटुंबिक पातळीवर पत्नी व संततीशी मधुर संबंध राहतील. आकस्मिकरित्या धनलाभाचा योग निर्माण होत आहे. आर्थिक आवक उत्तम झाल्याने नवी खरेदी कराल. नव्या खरेदीने कुटुंबात आनंदी वातावरण राहील. कर्ज प्रकरण मंजूर होतील. नोकरीत मनासारखी बदली किंवा पदोन्नती मिळण्याचे योग आहेत. मुलांच्या प्रगतीमुळे मन प्रसन्न राहील. विद्यार्थ्यांना विद्याभ्यासात वाचनात गोडी निर्माण होईल. त्याचप्रमाणे नोकरीत आपल्या नियोजनाची व बुद्धीची प्रशंसा होईल. स्वसंपादित धनाचा उपयोग घ्याल. व्यवसायानिमित्त प्रवास होईल. प्रवासातून लाभ होतील. नंबर 3, मकर राशी. गणपती बाप्पाला मकर राशीचे लोक खूप प्रिय असतात. हे लोक खूप मेहनती असतात आणि श्री गणेशाच्या आशीर्वादाने ते जीवनात खूप प्रगती करतात. हे लोक आपली सर्व कामे मोठ्या प्रामाणिकपणे करतात. मकर राशीच्या लोकांनी कोणतेही काम हाती घेतले की ते पूर्ण केल्यानंतरच त्यांचा मृत्यू होतो. श्री गणेशाच्या कृपेने हे लोक जीवनात खूप कीर्ती आणि वैभव प्राप्त करतात. अशा लोकांवर गणेशाची कृपा सदैव राहते. सप्ताहात गुरु चंद्र संयोगात कार्यक्षेत्रात मोठे यश प्राप्त होईल. मित्रांच्या सहकार्यामुळे मनोधैर्य उंचावेल. आर्थिक लाभाची शक्यता आहे. नोकरीत मनासारखी बढती व बदली होण्याची शक्यता आहे. सामाजिक कार्यातून मानसन्मान वाढेल. व्यापारात योजना गुप्तपणे पार पाडा. एखादा मोठा आर्थिक व्यवहार होण्याची शक्यता आहे. देण्याघेण्यात, व्यवहारात, नोकरीत आपल्या नियोजनाची व बुद्धिमत्तेची प्रशंसा होईल.
कुटुंबाकडे दुर्लक्ष करू नका. वारसा हक्काने सांपत्तिक मदत मिळेल. भागीदारीत लाभ होतील. आपल्या तार्किक बुद्धीने प्रतिस्पर्ध्यावर विजय मिळवाल. स्वसंपादित धनाचा उपभोग घ्याल. व्यवसायानिमित्त प्रवास होईल. प्रवासातून लाभ होतील. शासकीय कामकाजासाठी शुभ योग आहेत. नवीन रोजगारात परीक्षेत व मुलाखतीत यश संपादन होईल. कौटुंबिक वातावरण समाधानाचे व आनंददायी राहील. प्रवास सुखकर होईल. तर मित्रांनो, आजचा हा स्वामी संदेश आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला आत्ताच सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटमध्ये कळवा आणि श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका.